नमस्कार, मी एस आर पवार आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा एस आर पवार हेच आहे. आपण अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि जास्तीचा वेळ न लावता थेट विषयावरती येतो. होय, हरवल्या आहेत, सापडल्यास सांगा किंवा संपर्क करा. अशा कोण आहेत तर त्या आहेत राजश्री उमरे उर्फ किंवा राजश्री पाटील किंवा राजश्री राठोड. आता त्या नेमक्या कोण आहेत हे त्यांनीही अजून जाहीर केलेलं नाही, सांगितलेलं नाही, तपासही लागलेला नाही. त्यांचं निश्चित असं नाव काय आहे, जसं की एक नाव आहे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील, बस एवढं एकच नाव आहे. मग ते मनोजच्या ऐवजी कुठलं तरी एखादं वेगळं नाव अजूनही समोर आलेलं नाही किंवा जरांगे पाटील याच्या व्यतिरिक्तही अजून कुठलं आडनाव वेगळं आलेलं नाही. मात्र इथे एक नाव आणि एक आडनाव परत परत वेगवेगळ्या पद्धतीनं समोर येताना आपण बघितलेलं आहे की जसं राजश्री उमरे किंवा राजश्री पाटील किंवा राजश्री राठोड या नेमक्या आहेत कोण, कोण होत्या, आलत्या कुठून आणि त्यांचा उद्देश नेमका काय होता. त्यांनी एक ना दोन असे शेकडो प्रश्न उपस्थित केलेले आहेत आणि प्रश्न उपस्थित करून उपोषण संपल्याच्या नंतर त्या ज्या गायब झालेल्या आहेत त्या परत कुणालाही दिसलेल्या नाही. आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की गेल्या पंधरा वीस दिवसापूर्वी छत्रपती संभाजीनगरमध्ये एका तरुण मुलीने उपोषण सुरू केल्याच्या बातम्या जेव्हा महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम यायला सुरुवात झाली तेव्हा एक नाव चर्चेत आलं, ते नाव होतं राजश्री उमरे. राजश्री उमरेनंतर लगेचच त्या नावाचं थोडंसं वेगळं नामांतरण झालं आणि ते नामांतरण पुढे आलं की त्या पाटील आहेत, त्या मराठा समाजामधील आहेत आणि मग त्यांचं नाव समोर आलं की राजश्री पाटील आहेत. त्यानंतर एक दोन दिवस उपोषण सुरू होतं तेव्हा लगेच त्यांचं नाव परत बदललं गेलं आणि त्यांचं नाव समोर आलं राजश्री राठोड. मग असं सांगण्यात आलं की त्या मराठा समाजाच्या नाहीत आणि मराठा समाजाच्या नाहीत तरीसुद्धा मराठा समाजासाठी काम करत आहेत आणि मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून ते फार मोठं आमरण उपोषण त्यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये मुख्य एरियामध्ये क्रांती चौकामध्ये सुरू केलेलं आहे केलेलं आहे. अशा पद्धतीचं सुद्धा बातम्या समोर यायला लागल्या. मात्र जेव्हा ह्या उपोषण सुरू झालं, सुरुवातीला दोन तीन दिवस त्याकडे कोणी डुंकून बघितलं नाही. त्या ठिकाणीही मराठा समाजाचे काही आंदोलक, मग ते कुठल्या समाजाचे होते माहीत नाही, मात्र त्या ठिकाणी आंदोलक आणले गेले, उभे केले गेले. त्यांच्या हातामध्ये त्याच पद्धतीनं काही ध्वज दिले गेले, काही घोषणा दिल्या गेल्या आणि स्टेजवरून बोलण्यासाठी काही लोकांची सोय होती का याची सुद्धा चाचपणी करण्यात आली. त्याची एक रेकॉर्डिंग, कॉल रेकॉर्डिंग समोर आलेली होती, यूट्यूबवरती ती उपलब्ध उपलब्ध आहे. मनोज जरांगे पाटील यांच्याच आंदोलनातील एका व्यक्तीला आग्रह करण्यात आला की तुम्ही या आंदोलनाच्या ठिकाणी या आणि त्या ठिकाणी येऊन तुम्ही मोठमोठ्याने घोषणा द्या, तुम्ही मुद्दे मांडा. मुद्दे कुठले तर मनोज जरांगे पाटील यांच्याच आंदोलनातील मुद्दे त्या ठिकाणी येऊन मांडा. मात्र त्या व्यक्तीने याला सपसेल नकार दिल्याचं सुद्धा आपण बघितलेलं होतं.
मग म्हणायला निश्चितपणाने जागा आहे की जर स्टेजवरून येऊन बोलणारा व्यक्ती जर तुम्हाला नकार देत आहे तर तुमचे जे आणलेले आंदोलक होते ते किती खरे असतील यावरती सुद्धा तुम्ही प्रश्नचिन्ह स्वतःच उभं केलेलं आहे. आंदोलन सुरू झालं, चार पाच दिवस झाले. चार पाच दिवस झाल्याच्या नंतर ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटील यांना भेटायला काही लोक यायला सुरुवात होते, अगदी त्याच पद्धतीने त्या ठिकाणी सुद्धा येणाऱ्यांची संख्या सुरू झाली. न्यूज चॅनल त्या ठिकाणी उभे राहिले, न्यूज चॅनलनी मुलाखती घ्यायला सुरुवात केली. त्याचबरोबर काही स्थानिक नेत्यांनी त्या ठिकाणी भेट दिली. त्यानंतर काही आमदार आले, काही खासदार आले आणि जवळपास अर्ध मंत्रिमंडळ त्या ठिकाणी गेलं आणि अर्ध्या मंत्रिमंडळाने सुद्धा त्या ठिकाणी जाऊन भेट दिली. ठीक आहे, हरकत नाही. <clears throat> ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाच्या ठिकाणी अशा पद्धतीनं लोक येत असतात, भेट देत असतात, त्या ठिकाणीही देणं चुकीचं होतं किंवा गैर होतं असं मी म्हणणार नाही. मात्र जेव्हा उपोषण संपलं त्याच्यानंतर मनोज जरांगे पाटील हे माध्यमांच्या संपर्कात असतात, लोकांच्या संपर्कात असतात, आंदोलकांच्या संपर्कात असतात, समाजाच्या संपर्कात असतात. त्यांची भूमिका ते सोडत नाहीत, त्यांची भूमिका वेगवेगळ्या माध्यमातून ते मांडण्याचा प्रयत्न करतात. मात्र या ज्या आंदोलक होत्या राजश्री उमरे किंवा राजश्री पाटील किंवा राजश्री राठोड या उपोषण संपल्यानंतर नेमक्या कुठे आहेत त्यांचा पत्ता तुमच्यापैकी जर कुणाला माहीत असेल तर अवश्य कळवा, कारण त्या हरवल्या आहेत. होय, त्या हरवल्या आहेत. अशा पद्धतीनं कुठलाही आंदोलक हरवताना आपण गेल्या वर्षभरात बघितलेलं नाही किंवा आत्तापर्यंतही बघितलेलं नाही. मी ज्या व्यक्तीबद्दल सांगत आहे ते संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे अशा पद्धतीनं अजून एकदाही हरवलेले नाही, ते कंटिन्यू लोकांच्या संपर्कात आहेत आणि ते अगदी रात्री अपरात्री तीन तीन वाजता जरी एखादा नेता त्यांना भेटायला गेला तरी ते उपलब्ध असतात आणि त्या व्यक्तीला ते भेट देतात. मग जर अशा पद्धतीनं एक आंदोलक रात्रंदिवस चोवीस तास उपलब्ध आहे तर मग या ज्या आंदोलक होत्या राजश्री उमरे किंवा पाटील किंवा राठोड या नेमक्या आत्ता कुठे आहेत, कुठे गायब झालेले आहेत, त्यांचा पत्ता जर कोणाला खरोखर माहीत असेल तर तो कळवा. दुसरा अजून एक आंदोलक आहे, ते आहेत लक्ष्मण हाके, प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनीही आंदोलन केलेलं होतं, उपोषण केलेलं होतं आणि उपोषणानंतर लक्ष्मण हाके हे अशा पद्धतीनं गायब होताना आपण बघितलेले नव्हते, ते लोकांच्या संपर्कामध्ये होते. उपोषण संपल्यानंतर त्यांनी सुद्धा महाराष्ट्र दौरा सुरू केलेला होता. ठिकठिकाणी जाऊन ते काही रॅलीज आयोजित करत होते आणि लोकांच्या भेटीगाठी कर घेत होते, काही भाषणं वगैरे देत होते. मग मनोज जरांगे पण उपलब्ध होते, लक्ष्मण हाके पण उपलब्ध होते. त्याचबरोबर अजून एक नाव मी आवर्जून या ठिकाणी सांगायला हवं, मनोज जरांगे पाटील यांच्या सोबत असलेले गंगाधरजी काळकुटे. होय, हे त्यांच्यासोबत कंटिन्यू असतात आणि त्यांच्या गाडीवरती दोन तीन वेळेस मोठ्या प्रमाणात हल्ला झाला, त्यांच्या गाडीच्या काचा फोडल्या गेल्या. एवढं होऊनही ज्या ज्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील उपस्थित असतात त्या त्या ठिकाणी हे गंगाधर काळकुटे शंभर टक्के उपस्थित असतात, तेही अशा पद्धतीनं गायब झालेले आपण बघितलेले नाही.
अजून एक नाव आहे, ते आहे छगन भुजबळ यांचं. छगन भुजबळ जेव्हा आंदोलन करतात किंवा कुठल्या तरी एखाद्या सभेत येऊन फार मोठमोठं भाषण करतात, त्याच्यानंतर ते सुद्धा अशा पद्धतीनं गायब होताना आपण बघितलेले नाहीत. मग हे सगळे नेते आणि हे सगळे आंदोलनकर्ते जर गायब होत नसतील तर मग ह्या एकच आंदोलक ज्या आहेत त्यांचं नाव राजश्री उमरे किंवा राजश्री पाटील किंवा राजश्री राठोड या नेमक्या कुठे हरवलेल्या आहेत, कशा कुठे गेलेल्या आहेत आणि कशा पद्धतीने त्या गायब झालेल्या आहेत हा प्रश्न उपस्थित झालेला आहे. कारण जसं त्यांचं उपोषण संपलेलं आहे तेव्हा तेव्हापासून त्या कुठल्याही माध्यमासमोर आलेल्या नाहीत, कुठल्याही न्यूज चॅनलसमोर आलेल्या नाहीत, त्यांनी कुठलीही बाईट दिलेली नाही, स्वतःही आपण कुठे आहोत याच्याबद्दल माहिती दिलेली नाही आणि आपण नेमकं आहोत कोण हेही अजून त्यांनी जाहीर केलेलं नाही. आपण नेमकं राजश्री उमरे आहात की राजश्री पाटील आहात की राजश्री राठोड आहात. फार वर्षापूर्वी, तीस चाळीस वर्षापूर्वी किंवा त्यापूर्वी एक नाटक आलेलं होतं, त्या नाटकाचं नाव होतं तो मी नव्हेच आणि त्यातलं मुख्य पात्र होतं लखोबा लोखंडे. आणि जो लखोबा लोखंडे ज्या पद्धतीने पुन्हा पुन्हा समोर येऊन सांगत होता की तो मी नव्हेच, अशा पद्धतीने तो विश्लेषण करत होता. त्याची वेगवेगळी नावं समोर येत होती, मात्र तो परत परत पुढे येऊन एकच वाक्य सांगत होता की तो मी नव्हेच. अशा तर पद्धतीने नाही ना की तुमचं एक नाव येतं राजश्री उमरे, त्यानंतर दुसरं नाव येतं राजश्री पाटील आणि त्यानंतर तिसरं नाव येतं राजश्री राठोड आणि तुम्ही मनातल्या मनात असं तर म्हणत नाहीत ना की तो मी नव्हेच होईल, असा प्रश्न उपस्थित होऊ शकतो. आणि आंदोलन संपल्याच्या नंतर, उपोषण संपल्याच्या नंतर आपण नेमक्या कुठे आहात त्याचा पत्ता या जनतेला जर दिला तर फार बरं होईल, अशा पद्धतीचा मुद्दा मी या ठिकाणी मांडलेला आहे. मी मांडलेला किंवा उपस्थित केलेला मुद्दा आपल्याला खरोखर जर आवडलेला असेल तर माझी विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, जेणेकरून हा जो व्हिडिओ आहे तो त्या राजश्री उमरे किंवा राजश्री पाटील किंवा राजश्री राठोड यांच्यापर्यंतही जाईल. त्यासाठी कृपया मला मदत करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.